नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या रंजक वळणावर आलेली आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलेलं आहे. सुरुवातीला काव्य जीवा आणि पार्थ नंदिनी अशा जोड्यांनी सुरू झालेली लव्ह स्टोरी ते लग्नानंतर झालेली अदलाबदली व त्यांच्या नात्यातील गुंतागुंत अशी मालिकेची कथा प्रेक्षकांना प्रचंड आवडली. मात्र आता नवीन आलेला प्रोमो प्रेक्षकांना नाराज करत आहे. काही दिवसांपूर्वी या मालिकेत पिहूने नंदिनीला वसू आत्याचं कटकारस्थान सांगितलं, जे ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकलेली. तिथे पार्थ काव्य जीवा व तिच्या आयुष्याची वाट का लावली असा जाब सुद्धा विचारला, तसेच त्यांच्याकडून गुन्हा वधून सुद्धा घेतला. मात्र घरच्यांना जेव्हा ही गोष्ट सांगितली तेव्हा वसू आत्यांनी पलटी घेतली व सगळा आळ नंदिनीवर टाकला. त्यानंतर नंदिनीला स्वतःला सिद्ध करण्यासाठी चोवीस तासांची मुदत मिळाली. नंदिनी पुढे काय करेल याचा विचार करून वसू आत्या आधीच तुरुंगातल्या दीपकला जाऊन भेटल्या आणि त्याचे कान भरलेत. यानंतर नंदिनी दीपकला जाऊन भेटली तेव्हा तो तिला तुरुंगातून सोडव, मग मी खरं काय ते सांगतो या अटीवर तिच्यासोबत यायला तयार झाला. लवकरच सत्य समोर येणार असं दिसत असताना अचानक नवीन प्रोमो समोर आला, ज्यामध्ये दीपकने पलटी घेतल्याचं पाहायला मिळालं. विक्रम नंदिनीला मला आज तुझी लाज वाटते असं म्हणतो. नंदिनीच्या डोळ्यात पाणी असतं. ती दीपकला जाब विचारते की तू असं का म्हणतोयस, मी तुला काही खोटं नाटं सांगून इथे आणलेलं नाही. यावर दीपक म्हणतो की तू मला सांगितलेलं वसुंधरा मॅडम विरोधात खोटी साक्ष दे, तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल ना. दीपकच्या तोंडून हे ऐकून नंदिनीचा पारा चढतो आणि ती रागाच्या भरात त्याला कानाखाली मारते. प्रेक्षक या प्रोमोवर प्रतिक्रिया करत आहेत. एकाने म्हटले आहे की नंदिनीने त्याचा आणि वसूचं बोलणं रेकॉर्ड करायला हवं होतं, तर एकाने म्हटले की काव्या पार्थने दीपकच्या ज्या मित्राला मदत केली तो खरं समोर आणेल आणि नंदिनीला घराबाहेर जाण्यापासून वाचवेल.